जयसिंगपूर येथील राजश्री फाउंडेशन संचलित दीप पब्लिक स्कूलनं सीबीएसई बोर्ड दहावी परीक्षेच्या शंभर टक्के निकालाची परंपरा यावर्षीही कायम ठेवली आहे. दहावी निकालाच्या उज्ज्वल यशामध्ये कुमारी अंजली भागवत या विद्यार्थिनीनं ब्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेत पहिला क्रमांक पटकावलाय. कुमार श्रीतेज खोंद्रे हा विद्यार्थी एक्क्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळवून दुसऱ्या क्रमांकावर राहिला. हर्ष पाटील शहाऐंशी पूर्णांक सहा टक्के, सिद्धी कोल्हापुरे पंच्याऐंशी पूर्णांक पाच टक्के, झेबा महाबरी पंच्याऐंशी पूर्णांक सहा टक्के, संदीप कोळेकर पंच्याऐंशी पूर्णांक चार टक्के, दिव्या लट्टी चौऱ्याऐंशी पूर्णांक दोन टक्के, मंथन गावडे त्र्याऐंशी पूर्णांक चार टक्के यांनी ऐंशी टक्केहून जास्त गुण मिळवून शाळेची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व C F O doctor Sunil Admuthe, campus director Sandeep Rayanavar, प्राचार्य नमिता जैन, प्राध्यापक व शिक्षक यांचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशाबद्दल विशेष अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या यशामागे शाळेचा मोठा वाटा आहे. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांची शाळेबद्दलची आत्मीयता, मुलांकडून अभ्यास करून घेण्याची कला यामुळेच आमची मुलं यश संपादन करू शकली आहेत. तसेच शाळेनं उपलब्ध करून दिलेल्या सेवा सुविधा, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय, प्रशस्त क्रीडांगण, स्केटिंग ट्रॅक व क्रीडा निपुण शैक्षणिक गुणवत्ता यामुळे आमचे विद्यार्थी यश मिळवू शकले, असं पालकांनी आपलं मत व्यक्त केलं. यासाठी संस्थेचे आभार मानले. अशीच यशस्वी वाटचाल पुढे चालू राहावी अशी सदिच्छा व्यक्त केली. उज्ज्वल यशासाठी पालकांनी आपल्या पाल्यांचा प्रवेश दीप पब्लिक स्कूलमध्ये निश्चित करावा असंही आवाहन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.